शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित राहिलेलो आहे आणि जाताना तुमचा आशीर्वाद घेऊन मी या ठिकाणी जाणार आहोत. आज आपण राजा लिंगेश्वराच्या मंदिरामध्ये पुळूजमधील असतील, पुळूजवाडीचे असतील, आंबे चिंचोली, शंकरगाव, नळी, खरसोळी, विटे आणि आमचे सावळे सरकार सरकोलीवरून आले, विक्रम बरोबर आहे का? हे सर्वजण साहिल या ठिकाणी आहे, आंबे चिंचोलीचे बरेच जण आलेले आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण आज दीपावलीच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत. वास्तविक पाहता एक निमित्त लागतं कुठलं ना कुठलं एकत्र येण्याचं आणि मला ती सवय आहे. मी आज मगरवाडीपासूनच चालू केलेलं आहे. जेवढं जमल त्या ठिकाणी आपलं भेटत भेटत जाऊया आणि शुभेच्छा देऊया. कामं होत राहतील, कामं काय होतील काय होणार नाहीत, परंतु जे विचाराची देवाणघेवाण आहे ते तुम्हाला कुठेही मिळणार नाही. निधी कुठेही मिळेल, काही गोष्टी होतील, म्हणजे जे तुमचं प्रेम आहे ते प्रेम मिळणार नाही. रस्त्यावरती प्रेम मिळत नाही. पाठीमागील 6 वर्ष तुमच्या बरोबर असल्या कारणाने तुमचा आणि माझा एवढा सलोख्याचा संबंध आले की तुम्ही मला ओळखलं आणि मी तुम्हाला ओळखलं. अशाच पद्धतीने पुढीलही वर्षपर्यंत, पुढच्या काही वर्षांपर्यंत आपण असेच राहूया. मतदारसंघ पुनर्रचना होईल काय होईल त्याचा काही विषय नाही, कायमस्वरूपी आपण एका विचाराने राहणार आहोत. परंतु राजाभाऊ आल्या आल्याच ज्या पद्धतीने बोलले आणि आंबे चिंचोलीवाल्याने जी शाल टाकली त्या प्रेमामधून सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये तानाजीराव काही बदल कमी जास्त घडू शकतात, त्याच्यासाठी सुद्धा तुमच्या सूचना आणि काही आदेश मान्य करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहेत. सर्वांची सहमती असेल तर येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा पानतात्यांना बोललो होतो मी, त्या पद्धतीने सर्वांनी सहमती असेल तर पुढचे पाऊल आपण उचलू नक्कीच.
आमचा पक्ष तुम्ही आहे त्यामुळे
येणाऱ्या
भारत पार्टीने शिकवलंय जी जनता ती पक्ष आहे. जी डरकाळी वाघ फोडल ना ती जनता पक्ष आमचा.
येणाऱ्या कालावधीमध्ये विकास कामाच्या दृष्टीने आपल्याला काही वेगळे निर्णय घ्यायला लागले तर त्याला तुमची सहमती असणं गरजेचं आहे. पण पाठीमागील 11 महिने पूर्ण झाले निवडणूक, विधानसभेची निवडणूक होऊन. माझ्या माहितीप्रमाणे 11 महिन्यामध्ये किती निधी आपल्या गावाला आला आहे मला काय माहित नाही.
5 वर्ष.
बरोबर ना? आता जी आपण पाठीमाग कामं मंजूर केली ती कामं अजून 2, 2.5, 3 वर्ष चालत राहतील. आणि तुम्हाला सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला एक मी आज दीपावलीच्या ह्याच्यामध्ये सांगतो, आता ज्या रस्त्याने आपण आलो, मी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांना पाठीमागील 7व्या महिन्यामध्ये मलिकपेठ पासून बिटले, बिटले ते अनगर, अनगर ते देवडी, देवडी ते देवडी पाटी, खंडाळी पाटी, खंडाळी पापरी, पेनूर, पाटकुल, टाकळी सिकंदर, पुळूज, पुळूजवाडी, कोथळे आणि इसगाव हा रस्ता आपण 7 मीटर कॉन्क्रीटचा रस्ता आपण करणार आहोत. हा, आणि प्रत्यक्ष त्या कामाचा सर्वे हे पाठीमागील आठवड्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे आपण मोहोळ ते वैराग रस्ता, मोहोळ ते टेंभुर्णी जाणार रस्ता, त्याच्यानंतर कुरुल ते पंढरपूर रस्ता आणि हा सोलापूर ते हे जाणार आहे, म्हणजे सोलापूर ते मंगळवेढा सांगोला, हे एवढे सर्व रस्ते दुभाजून हा रस्ता एवढा जाणार आहे. म्हणजे जवळजवळ 60 किलोमीटरचा रस्ता आहे. हा रस्ता आपण कॉन्क्रीटचा करणार आहोत. आपण आमदार असू नाही तर नसू, लक्षात घ्या. त्यामुळं
आम्ही चिंचोली बी घेतलाय म्हणतो ते.
नाही नाही नाही, तो मुख्यमंत्री ग्राम सडक नाही.
हा, ते
ती
नाही, नाही, घेतलाय म्हणले हो.
100% तुमचं काम ते पेंडिंग राहिलेलं आहे, मला चांगलं आठवतं. का राहिलं हे तुम्हाला माहिती आहे, पण आपण नक्की घेऊन टाकू.
हा, ते आंबे चिंचोली हा.
झालेलं आहे ना पण तुमचं शंकरगाव ते?
नाही.
आपण ज्यावेळेला आराखडा केला त्यावेळेला सोमनाथचा फोन आला. ठीक आहे, म्हणजे आपण जास्त ही महामार्ग केलंय का, आपण आता कोटाळे मार्ग वळवला, त्यांचं मात्र आंबे चिंचोली, पण आम्ही ते प्रोजेक्ट तयार
नाही नाही नाही, तो रस्त्याला जो नंबर असतो ना, तो हा जो नंबर आहे ना, तो डायरेक्ट मोहोळ ते पंढरपूर रस्त्यापासून रस्ता हा चालू होतो हा. मग त्याला असं वेगळं काय करता येत नाही. तुमचं करून घेऊ 100% तुमच्या मार्गी लावू, काय अडचण नाही. आणि ही जी कामं विलंबली आहेत किंवा खोळंबलेली आहेत, ते मार्ग काढण्यासाठीच बापू आपल्याला वेगळा निर्णय घ्यायचा आहे. हा हा बरोबर, पूर्ण होणार आहे. हा, पूर्ण कॉन्क्रीट मध्ये पुन्हा सगळे सगळे पूल तुमचे नवीन होतील. आता बाबा नानाचा जी काय छोटा मोठा रस्ता झाला, पूल राहिलेत ना, ते सगळं पूल होते आता तिथं विटे रस्त्याकडून येणारे सुद्धा. आता 11 महिन्याचा गॅप होता नाना. हो हो नाना, तुम्ही सांगा आता शंकरगाव रस्ता कसा काय झालाय? आता 2 महिन्यानंतर तुम्ही बघा कॉन्क्रीट झाला कसा दिसतोय रस्ता ती. हा ठीक ठीक. नळीकडून काय झालेलं आहे, वडदेगावकडून काय झालेलं आहे, मध्ये काहीतरी रस्ता राहिलेला आहे, बरोबर आहे ना? मला माहिती आहे. नळीकडून पैलवान, नळीकडून काय झालाय आणि वडदेगावकडून काय झालेलं आहे, फक्त मधला पॅच राहिला ते घ्यायचा आहे, बरोबर आहे ना? नक्की घेऊ. कामं होत राहतील, प्रेम देत राहा, प्रेम घेत राहा, असेच विचार पुढे वाढवत राहू. आणि येणाऱ्या ज्या बी निवडणुका असतील ते एका विचाराने स्थानिक स्वराज्याच्या असतील, चांगल्या प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण खेळून जाऊया. कारण आता ज्या पद्धतीने सांगितलं तात्यांनी, सर्व पक्षाची सर्व गटाची या ठिकाणी नेते मंडळी उपस्थित आहोत. आज आहे जीवन गेल्यानंतर परत पुन्हा काय पुढे राहत नाही. त्याच्यामुळं मी मनापासून सर्वांना दीपावलीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. आणि बापा आम्ही.